नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत केंद्र सरकारची एक महत्त्वपूर्ण योजना, ती म्हणजे ई श्रम कार्ड योजना. ई श्रम योजना काय आहे? ई श्रम योजना ही केंद्र सरकारची एक महत्त्वाची योजना आहे. ही योजना असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी, जसे की रस्त्यावर विक्रेते, रिक्षाचालक, बांधकाम कामगार, शेती कामगार, घरकाम करणारे यांच्यासाठी सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत कामगारांची ई श्रम पोर्टलवर नोंदणी केली जाते आणि त्यांना ई श्रम कार्ड दिले जाते, ज्यावर तुमचा नाव, व्यवसाय आणि एक unique universal account number U A N असतो. ही योजना कोणासाठी आहे? ज्यांचे वय सोळा ते एकसोबत वर्षादरम्यान असलेली व्यक्ती, असंघटित क्षेत्रात काम करणारे, जे E P F O, E S I सीच्या अंतर्गत येत नाहीत. आधार कार्ड आणि बँक खातं आवश्यक. या योजनेसाठी कागदपत्रे कोणती लागतात? आधार कार्ड, बँक पासबुक आणि मोबाईल नंबर. आधार कार्डशी लिंक असलेला असावा. ई श्रम कार्ड घेतल्यावर तुम्हाला मिळतात हे फायदे: दोन लाख अपघाती विमा कवच मिळतो, सरकारी योजनांचा थेट लाभ मिळतो, आरोग्य, प्रशिक्षण, पेन्शन आणि आपत्कालीन मदतीसाठी प्राथमिकता मिळते. भविष्यात प्रधानमंत्री योजना, गॅस, अन्नधान्य, मातृत्व लाभ याचा थेट फायदा मिळतो. ई श्रम योजनेसाठी अर्ज कसा करायचा? W W W dot E Shram रे M dot G O V dot in या वेबसाईटला भेट द्या. सेल्फ रजिस्ट्रेशनवर क्लिक करा, आधार नंबर टाका आणि ओ टी पी भरून पुढे जा. तुमची माहिती भरून सबमिट करा आणि तुमचं ई श्रम कार्ड डाउनलोड करा. तुम्ही जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊनही ही नोंदणी फुकट करू शकता. तर मित्रांनो, तुमचं भवितव्य सुरक्षित करायचं असेल तर आजच ई श्रम कार्ड काढा. हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या DIGITAL MAULI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.